हर्सुल तलावाने तळ गाठल्याने त्यातील मृत जलसाठा उपयोगात आणला जाणार आहे आणि त्यासाठी महानगरपालिकेने तातडीने जनरेटर बसवले असून त्यावरती पंप सुरू करून पाच एम एल डी पाणी उपसा करत चौदा वार्डांचा पाणी पुरवठा सुरू केला आहे. शहागंज येथील पंपगृहात हे पाणी आणून त्याद्वारे वार्डांची तहान भागवली जाणार आहे. हर्सुल तलावातून दररोज पाच ते सहा एम एल डी पाण्याचा उपसा करण्यात येत होता. चार कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी नवीन जलशुद्धीकरण केंद्र देखील उन्हाळ्यापूर्वी उभारण्यात आलं. पाण्यासारखा पैसा खर्च करून देखील नागरिकांची तहान भागवण्यासाठी आठ ते दहा दिवसांचा कालावधी लागत आहे. हर्सुलचा उपसा बंद होताच जायकवाडीचे पाणी संबंधित वार्डांना देण्यात येत आहे आणि त्यामुळे शहरातील अन्य वसाहतींमध्ये तीव्र पाणी टंचाई जाणवू लागली आहे. ज्या वसाहतींना पाच ते सहा दिवसाआड पाणी पुरवठा होत होता तो आता सात ते आठ दिवसांवर गेला आहे. हर्सुल तलावाच्या मृत जलसाठ्यातून पाणी उपसा करण्यासाठी पंप बसवण्याचा विचार असल्याचे अधिकाऱ्यांनी यापूर्वीच सांगितले होते, परंतु वीज कनेक्शन मिळत नसल्याचे कारण पुढे केले जात होते आणि त्यामुळे जनरेटर बसवून त्याद्वारे पाणी उपसा करण्यासाठीच्या दृष्टीने शहर अभियंता ए बी देशमुख, कार्यकारी अभियंता के एम फालक, अमोल कुलकर्णी यांनी तलावाची पाहणी करून जनरेटर बसवण्याचा निर्णय घेतला. गुरुवारी सकाळी हर्सुल तलावाजवळील पंपगृहाच्या बाजूला जनरेटर बसवण्यात आले. जनरेटरला पाईपलाईन जोडून त्याद्वारे हर्सुल तलावातील पाणी उपसा केला असून पंपगृहातून हे पाणी नवीन जलशुद्धीकरण केंद्रावरती नेण्यात आले. हर्सुल तलावातून पाणी उपसा करण्यासाठी जनरेटरची तात्पुरती व्यवस्था करण्यात आली आहे. तीन ते चार दिवसात नवीन वीज कनेक्शन घेऊन पंप सुरू केला जाणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे.